आघाडी सरकार मायुती सरकार व महाविकास आघाडी सरकार ही दोन्ही एकच भामते तुम्ही दोघांचा बी एकच रोल आहे या मराठा आरक्षणामध्ये तुम्ही दोघांनी आता सोक्ष मोक्ष लावत नाहीत म्हणून आम्ही तुमच्या दोघांचं बी लग्न लावलंय आता दोघ आनंदाने नांदा आनंदाने संसार करा आता या त्या विधानसभेला तुम्हाला आम्ही दाखवतो हो छत्रपती शिवाजी महाराज की जय सर्वांनी आहे त्यांचा आहे शेवटची

मनद दादा तुम्हाला भारी आही रेक्षे आणि परिणय शरद आणि असे अजित पवार असे गरजवंत मराठ्यांना देणारा आहत का नाही जसदा तुमची अशीच टिंगल टवाळी आम्ही करणार आहोत पुण्यात मां सरकार मां